नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे
तर आणखी चित्र वेगळं, म्हणजे महाविकास आघाडी आणि मनसे असे मिळून एकत्र लढले असते तर आणखी चित्र वेगळं असतं.
ह्या प्रश्नाचं उत्तर मी थोडं वेगळ्याने देईन की जिथे जिथे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक निवडून आलेत तिथे त्यांच्या विरोधातल्या सगळ्यांची मतं जर का एकत्र केली तर ती खूप जास्त होते. बरं, दुसरी गोष्ट काय, गेल्या वेळेला आमचे 84 निवडून आलेले, भाजपचे 82 आले होते. त्यांनी शहासेना केली, आमचे काही गद्दार फोडले, तरीसुद्धा त्यांचे 82चे 89 झाले. आमचे अर्धे अधिक फोडले होते तरीसुद्धा 54 फोडले होते तरीसुद्धा आमचे 65-66 निवडून आले. ही शिवसेनेची ताकद आहे. आणि त्यांनी ज्या क्षणी आता बघूया, या 21 का 22 जानेवारीला सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे. पुढची तारीख कधी जून जुलैची ऑगस्टची मिळते, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मेची 2028 29 30 सालची कधी मिळते ती बघू आपण. पण तो जर का निकाल संविधानाप्रमाणे लागला आणि त्यांचं नाव चिन्ह गेलं तर त्यांना मग त्यांचा उपयोग काय राहिला? उपयोग शून्य होईल. त्यांचा जन्मच किंवा ती फोडाफोडी शहासेनेची एवढ्यासाठी झाली की शिवसेनेच्या मतदारांमध्ये गोंधळ निर्माण करणं. कारण ती जर का शिवसेना एक असती तर भाजपने किती, म्हणजे आता जसं आकाश पाताळ एक केलं तसं आकाश पाताळ इतर ग्रह जरी एक केले असते तरी भाजप काय वाढू शकला नसतं. आणि भाजप वाढलेलाच नाही आहे, त्यांनी सगळे बाहेरची लोकं मांडीवर घेतलेत.
उद्धवजी, 8 MIMचे उमेदवार जे आहेत ते निवडून नगरसेवक झालेले आहेत. शिवडीसारख्या भागामध्ये समाजवादी पक्षाचा उमेदवार निवडून आलेला आहे. काय कारण आहेत MIMचे उमेदवार एवढ्या मोठ्या संख्येने निवडून गेले? 8.
त्यांना इतरांपेक्षा जास्त मतं पडली.
नाही, पण काय राजकीय रेफरन्सेस काय आहेत त्यांना?
ठीक आहे, पुढे.
राजकीय उद्धवजी, राजकीय गणित काय आहे की मुंबईत 8 MIMचे नगरसेवक?
अरे पण मी कसं सांगू ते?
उद्धवजी, भाजपने जो हिंदुत्वाचा मुद्दा घेतला होता त्यानंतर त्याचा फायदा झाला असं वाटतंय का एकूणच या निवडणुकीत?
सोडला आता? नाही,
एकतर्फा मतं तिकडे गेली असं वाटतं का?
भाजपने हिंदुत्वाचा मुद्दा घेतला, मुद्दा कधीच घेतला नाही, ते त्यांचं निवडणुकीचं ढोंग आहे. त्याच्यामुळे हे ढोंग आता हिंदूंना पण कळायला लागलेलं आहे. नाही, आवाज इथून येत नाही म्हणून.
लालबाग परळ तुमचा बालेकिल्ला राहिलेला आहे, तो शाबूत आहे. दुसरीकडं प्रभाग क्रमांक 173 मध्ये जो 30 वर्षापासून तुमच्या हातात होता तो ढासळलेला पाहिला.
कुठला
शिल्पा पिटुस्कर भाजपच्या विजयी झाल्या आहेत त्या ठिकाणी.
नाही एरिया कोण, मला असं आकडे, हां ठीक आहे, मग तसं काही ठिकाणी त्यांच्या पण जोगेश्वरीमध्ये आमची निवडून आलेली आहे, जो त्यांचा बालेकिल्ला होता, सचिन पाटील निवडून आलेले आहे, असं होतात ना.
सचिन पाटील आणि आपले तिथे कांदिवलीमध्ये.
बघा, लोकशाहीमध्ये या गोष्टी घडत असतात, पण त्या प्रामाणिकपणे व्हाव्या. आम्ही त्यांची मतचोरी पकडून दिली, दुबार मतदार पकडून दिले, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आम्ही नंतर ते काय पाडू बिडू सगळं आणलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी मुंबईमध्ये आम्ही जागरूकतेने होऊ न दिल्यामुळे त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणावरती चोरीमारी करताना आले. पण तरीसुद्धा अगदी झालीच नाही असं मी नाही म्हणणार, थोड्या दिवसात त्याची पण माहिती आम्हाला मिळेल.
उद्धवजी, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. आपण मुंबईचा विचार करून ज्या आक्रमण होते जमिनीवर, मध्यंतरी गिरगावमध्ये पण झालंय, दादरमध्ये पण होत आहे, पण असा विचार करून आपण एकत्र आलात. आता या काळामध्ये म्हणजे खूप असं विचारपूर्वक बोललात की आम्ही शिवसेनेला बाजूला काढलं. मराठी माणूस म्हटल्यावर आपल्या दादरमध्ये पण इथे आल्यानंतर आम्हाला वाटतं की आधार होते बाळासाहेब आमचं. तर आता हा विचार करून आपापसात भांडण्यापेक्षा समजा जे नगरसेवक गेलेत ते जर परत आले तर मग शिवसेनेचा महापौर होऊ शकतो असा विचार केला जाईल का?
तुमच्या संपर्कात असतील तर घेऊन या.
सर, हिंदी में सवाल ये है कि जब चुनाव प्रचार जब शुरू भी नहीं हुआ था, उसके पहले हमने मुंबई में कई जगह पर होर्डिंग्स देखी थी जिसमें ये लिखा गया था, जब चुनाव प्रचार शुरू होना था ठीक उसके पहले मुंबई में कई जगह पर होर्डिंग्स लगी थी, अब नहीं तो कभी नहीं, यही वक्त है मुंबई को बचाने का, मराठी माणूस को साथ आने का। क्या वो वजह आप देखते हैं कि इतना प्रचार होने के बाद भी मुंबई का जो आप चाहते थे कि महापौर आपके पार्टी का, वो होने वाली स्थिति अभी है नहीं?
फिर
नहीं, सवाल ये कि प्रचार आपने किया, उसके वजह से उसके बाद भी आपको जो संख्या चाहिए थी वो नहीं पा सके आप।
नहीं, लेकिन लेकिन इसीलिए मैंने कहा ना कि मुझे तो अपेक्षा थी कि जो भी काम हमने पिछले 25 साल में किया, खास कर कर कोविड के समय में किया, तो मुंबई के मतदाता हमारे साथ रहेंगे, और वो रहे भी, बिल्कुल नहीं रहे ऐसे नहीं बात हुई है। और ख़ास कर कर मराठी इलाका जो है, वहाँ के सारे मराठी जो जनता है वो हमारे साथ है ही, और साथ ही साथ कोई नॉन महाराष्ट्रियन भी है, अन्य धार्मिक भी है, वो भी हमारे साथ है। अपेक्षा तो और थी ही, अगर हमारे 100 भी आ जाते तो लगता अरे और 25 आने चाहिए थे। तो ये तो हमेशा रहेगी और रहनी चाहिए, इसलिए तो काम करना पड़ता है।
लेकिन एक बात और चली कि उत्तर भारतीयों खासकर जो ये कहा गया, अगर बटोगे तो भी पिटोगे और नहीं बटोगे तो भी पिटोगे, इसका नुकसान हुआ कहीं ना कहीं लोगों के मन में ये, खासतौर पे
ये जहर फैलाने वाले हैं कौन? और यही तो मेरा सवाल था कि नहीं नहीं नहीं, ये क्या कहा था आपने, बटेंगे तो पिटोगे, तो ये जहरीला प्रचार किया किसने?
ये तो मनसे के लोगों ने ही कही है बात, और नहीं बटोगे तो भी पिटोगे, ये बात तो मनसे के लोगों ने ही कही आपके लिए।
नहीं, फिर अगर मैं ऐसी बात कहूँ, हम ट्रैक बदली हो जाएगा। मॉब लिंचिंग वगैरह करने वाले जो लोग हैं, वैसे तो कभी कुछ हुआ नहीं ना, वैसे तो कभी कुछ हुआ नहीं ना। और हमने तो कोविड के समय में ना मैंने कभी किसी की भाषा देखी थी, ना कभी मैंने किसी का मजहब पूछा था। मैंने तो मेरा कर्तव्य निभाया था और हमने हमेशा हमेशा निभाया है। जो भी कोस्टल रोड किया है या पानी की समस्या है, हर घर में जाता है, पानी भी जाता है, हर कोई वहाँ से
नहीं तो शायद
अरे हमारे वो अंकित वगैरह तो उन्हीं वोट्स पे तो आए ना उस सीट।
जाता है। हाँ, अंकित आए ना, हमारे कुछ लोग
भाजपचा महापौर होणार हे आता जवळजवळ सिद्ध झालेलं आहे.
कांदिवली में है, मागाठाणे में है, गोरेगाव में आए हैं.
अन्य, जैसे आदित्य कह रहा है कि उत्तर भारतीयों ने भी हमें वोट तो किया ना।
भाजपचा महापौर होणार आता जवळजवळ सिद्ध झालेलं आहे, पण आता मुंबईची चावी आता दिल्लीकरांच्या हातात जाणार, मग हे रोखण्यासाठी आपलं काय पाऊल असेल?
त्याच्यासाठी तर आम्ही सांगत होतो ना ओरडून, त्याच्यासाठी तर आम्ही सांगत होतो की अदानिस्तान होऊ देऊ नका. आणि साहजिकच आहे की महापालिकेच्या निवडणुकीत आम्ही काही कमजोर नाही आहोत, आमची संख्या पण भरपूर आहे आणि रस्त्यावरती तर आम्ही आहोतच.
देवेंद्र फडणवीसांनी आता संभाजीनगरला एक प्रतिक्रिया दिली की अजून मला उद्धव ठाकरेंच्या शुभेच्छा आलेल्या नाहीयेत.
आता माईक,
अपेक्षा आहे त्यांना तुम्ही शुभेच्छा द्याल.
देणार आहेत शुभेच्छा देणार आहे.
सर, इथे माफ करा विनया, एक प्रश्न मला ह्या वेळेला
दोन मिनिटं.
अरे माईक तर माईक फिरू तर दे.
काय
देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय मला अजून उद्धव ठाकरेंच्या शुभेच्छा आल्या नाही, देणार आहात का फोन करून शुभेच्छा त्यांना?
बोलून
शुभेच्छा द्यायला मला मी तेवढा काही खतरूड नाही आहे, पण साहजिकच आहे, एवढं सगळं त्यांनी कर्मकांड केल्यानंतर आम्ही जी त्यांना टक्कर दिले त्याचंही कौतुक त्यांनी केलं पाहिजे.
सर, एक प्रश्न असा विचारायचा आहे, ह्या वेळेला राज्य निवडणूक आयोगाकडे ज्या कंप्लेंट्स केल्या गेल्या त्यापैकी एक कंप्लेंट जी नवीन होती ती म्हणजे शाईबद्दलची, इंडेलिबल इंक. आता त्या संदर्भात राज्य निवडणूक आयोगाने सांगितलंय की ज्यांनी हे पुसण्याचा प्रयत्न केला त्यांच्या विरुद्ध आम्ही ॲक्शन घेऊ.
नाही नाही, अशा निवडणूक आयुक्ताबद्दल विरुद्ध जनता ॲक्शन घेईल. त्यांनी लोकांच्या भावनेशी खेळ करू नये. ते म्हणजे कोणी ब्रह्मदेवाचा बाप नाही आहेत. त्यांनी लोकशाहीचा अपमान करू नये. लोकशाहीचा अपमान केला तर निवडणूक आयुक्तांना सुद्धा शिक्षा करावी लागेल.
पण हा इश्यू कितपत सिरियस आहे की इंडेलिबल इंकच नाही.
नाही, मी दिलं ना, आत्ता बोललो. नाही नाही, मी उत्तर दिलेलं आहे की त्यांनी लोकभावनेचा अनादर करू नये, संविधानाचा अनादर करू नये. संविधानापेक्षा निवडणूक आयुक्त मोठे नाहीत, ते सुद्धा एक मतदार आहेत, त्यांना सुद्धा मतदानाचा अधिकार असतो. ते जर एका पक्षाला मतदान करू शकत असतील याचा अर्थ ते सुद्धा निष्पक्षपातीपणाने काम करू शकतात का, हा प्रश्न त्यांना विचारायला लागेल.
आणि दुसरा प्रश्न असा आहे सर की राज्यभरातले जे आकडे आले त्याचं एकंदरीत विश्लेषण करता तुम्हाला असं वाटतं का की 2029च्या निवडणुकांसाठीचं हे हा प्रिव्ह्यू आहे किंवा त्यावेळेला कशी हे एकंदरीत राज्याचं चित्र दिसेल त्याबद्दल हे लक्षण आहे?
आपल्या मराठीमध्ये काही म्हणी असतात आहेत, त्याच्यात एक म्हण खूप छान आहे, अति तेथे माती. ह्यांचं आता अति होते, त्याच्यामुळे त्याची माती व्हायला वेळ नाही लागणार. म्हणजे 29 सुद्धा खूप लांब झालं.
सर, हिंदी में एक सवाल है कि अब महाराष्ट्र में और मुंबई में रिजॉर्ट पॉलिटिक्स जो है वो शुरू हो चुकी है. महापौर को लेकर आप क्या कहेंगे? आप लोगों की गिनती हालांकि उतनी नहीं है, लेकिन उसके बावजूद कुछ आगे का प्लान अगर आप बता पाएं.
नहीं, मैं क्या बता सकता हूँ. अभी पहले किसने कहा ना, अभी वो मांग कर रहे हैं.
ढाई ढाई साल के 2.5 2.5 साल के महापौर पद की मांग.
हाँ, तो पहले तय होने दो. 2.5 साल में उनमें जो आए हैं, अगर पहले 2.5-2.5 साल महापौर बनेगा क्या कि फिर और किसी उनकी पार्टी तोड़कर ये महापौर, जैसे मेरी पार्टी तोड़कर मेरा ही <laughs> मुख्यमंत्री बनाया था, वैसे उनकी पार्टी तोड़कर वो महापौर बनाएंगे क्या, वो देखने जैसी चीज़ अभी इंटरेस्टिंग होगी ये बात. मुझे लगता है कि उनकी पार्टी तोड़कर वो महापौर बनाएंगे, भाजपा महापौर बनाएगी.
उद्धवजी, एक प्रश्न असा आहे की दुबार मतदानासंदर्भात आपण नेहमीच वोकल होतात, तर आपल्यापर्यंत बूथवरनं दुबार मतदानाच्या काही केसेस आल्या आहेत का, कंप्लेंट्स आल्या आहेत का तुमच्या कार्यकर्त्यांकडनं, आणि त्याचं पुढे काय केलं?
काही ठिकाणी आलेले आहेत, अनेक ठिकाणी मतदार यादीतून नावं नसल्याच्या तक्रारी आल्या आहेत. विशेष म्हणजे गणेश नाईकांचं नाव नव्हतं, हे मी परवाच्या कालच्या पत्रकार परिषदेत पण बोललो. एका मंत्रिमंडळातल्या मंत्र्याचं नाव मतदार यादीत नसणं, त्याला मतदानाच्या दिवशी केंद्र शोधताना टांगा त्याचे दुखतात, हे फार गंभीर आहे.
उद्धवजी, उद्धवजी इथं मुंबईमध्ये एक अद्यावयुक्त आकडा तुम्हाला गाठता आला, पण बाकी महानगरपालिकांमध्ये जर बघितलं, मुंबईच्या बाजूच्या पण, जिथं 2000 आत्ता अलीकडच्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये सुद्धा आपल्याला चांगली मतं मिळाली होती, खासदार आणि आमदारही निवडून आले होते बाहेर,
परभणीमध्ये मिळाले ना चांगली,
मग बाकी ठिकाणी जसं ठाणे आहे, नाशिक आहे,
बाकी नाही. म्हणून मी काय म्हटलं की जसं काही ठिकाणी जरा एक संभ्रमावस्था आहे, जरूर आहे, हे मान्य करावं लागेल. थोडा संभ्रमाची जी धूळ आहे ती खाली बसल्यानंतर लोकांना खरं आणि खोट्यातला फरक कळेल.
आपण मुंबईवर जास्त लक्ष केंद्रित केलं, बाहेर जास्त फिरला नाही, त्याच्यामुळे ते झालं. तुम्ही आपण गेला असता तिथेही प्रचार केला.
हे आहे सत्य, म्हणून मी त्यांची दिलगिरी पण आता व्यक्त केली. जिथे मी जाऊ शकलो नाही तिथे दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की शेवटी ज्या पद्धतीने साधन सामुग्री, याचा अर्थ तुम्हाला कळतो, चा वाटप पलीकडनं झाला, एवढी साधन सामुग्री आम्ही आणू शकत नाही, कारण आम्ही मुळामध्ये ज्या पद्धतीने ते पैसे ओरबाडतायत, महापालिकेची तिजोरी रिकामी करणं, इतर काही गोष्टी करणं, त्या वृत्तीचे आम्ही नाही आहोत.
सर, लेकिन सवाल ये है कि जो पूरा MMR reason कभी शिवसेना का ही
मागे नाही विचार, तुमच्याकडे माहिती, तुम्ही विचारता.
हाँ, एमएमआर रीजन पूरा शिवसेना का कभी बेल्ट रहा है, लेकिन अभी इस वक्त वही हम देख रहे हैं कि जो ठाणा आपका कभी गढ़ था, अभी वहाँ eknathshinde की पूरी तरह से सत्ता है, केडीएमसी है, आगे नवी मुंबई नहीं था लेकिन आगे केडीएमसी था आपका।
रहेगा ना, वापस आएगा. देखो ऐसी नहीं, एक बात ऐसे कि जैसे सीजन होता है, पतझड़ तो होती है, फिर से नए पत्ते आते हैं, तो अभी फिलहाल तो कुछ जगह पर पतझड़ हुई होगी, नए पत्ते आएंगे, कोपले फिर फुट आएगी <laughs> शाख पर.
नहीं, आपने एक जिक्र ये भी किया कि पहुंच सकते थे आप लोगों के साथ पहुंच सकते थे आप प्रचार में, नहीं पहुंच पाए, ये भी वजह रही.
<laughs> चला,
एक शेवटचा वैभवला विचार.
वैभवशाली विचार रे बाबा.
साहेब नमस्कार, तुमचं अभिनंदन.
नमस्कार, जय महाराष्ट्र. अरे वा, धन्यवाद.
त्यांची इच्छा, प्रश्न विचारू की नको?
नाही विचारला तरी चालेल.
उत्तर आलेलं आहे.
प्रश्न असा आहे की
नाही, आता धन्यवाद दिले त्याला साजेसा प्रश्न विचार.
प्रश्न ईव्हीएम वर होता. लोकसभाच्या नंतर बऱ्याच ठिकाणी ईव्हीएम वर संशय घेण्यात आला. विधानसभेनंतर तर ईव्हीएम हॅक आणि दुबार मतदानावर आक्षेप होता. आता महापालिकेत ज्या पद्धतीनं तुम्हाला मॅन्डेट मिळालाय, आता ईव्हीएम बद्दल तुमचं काय मत आहे?
बघा, एका रात्रीत मत काय बदलू शकत नाही. म्हणजे तसं एका रात्रीत मत बदलायचं असेल तर EVMवरतीच मत तेही मतदान झालं पाहिजे. त्याच्यामुळे आत्ता आत्ता ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही आढावा घ्यायला लागलेलो आहोत. काही ठिकाणी अनपेक्षित निकाल हे नक्कीच लागलेले आहेत. ज्या पद्धतीचं मुंबईमध्ये वातावरण होतं, तुम्ही स्वतः अनुभव केलेला आहे, एक लाट वाटत होती, म्हणजे मतदान एकतर्फी होईल असं चित्र याही वेळेला होतं, विधानसभेच्या वेळेला होतं. पण एका गोष्टीचं मला जरा एक गंमत वाटते की मतदान झाल्याबरोबर एक्झिट पोल जे यायला लागले, असे एक्झिट पोल घेणारी लोकं मला तरी कुठे काही दिसलेले नाहीत. म्हणजे एक्झिट पोल कोणत्या पक्षाच्या कार्यालयातून दिले गेलेत का? आणि बरोबर आकडे त्याच्यानंतर जणू काही सकाळी सकाळ जशी मतदानाला सुरुवात झाली, मतपेट्या उघडण्याच्या आधीच तिथले आकडे जाहीर व्हायला लागले. हे कसे काय कळले होते? म्हणजे मतपेट्या म्हणजे आम्ही फोन करत होतो, नाही साहेब अजून आमच्या मतपेट्याच उघडलेल्या नाही आहेत. अरे पण टीव्हीवर दाखवत आहेत तर नाही. आणि नंतर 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 बघतो तर थोडं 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 वेगळं व्हायला लागलं. त्याच्यामुळे हे सगळं अनाकलनीय हा विषय आहेच. बरं, यावेळेला VVPAT काढली गेली, म्हणजे एक एक गोष्टी तुम्ही जास्तीत जास्त गूढ करत चाललेला आहात. आणि हा एक मूळ जो आमचा आक्षेप आहे की बॅलेट पेपरवरती मतदान का व्हायला पाहिजे, कारण मी मतदार आहे, लोकशाहीमध्ये माझ्या मताला ही अमूल्य किंमत आहे. माझं मत हे कुठे जाते ते शेवटपर्यंत कळण्याचा माझा अधिकार तुम्ही हिसकावून घेतलेला आहात. आता त्यावेळेला मला ते असं झूमध्ये जसं एखादा प्राणी दाखवत तशी माझं त्या VVPATवरती रिसिप्ट तरी दाखवत होता, तर ती पण नाही दाखवत. म्हणजे तुम्ही त्याच्यापेक्षा मग, आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीने मुंबईमध्ये गुंडागर्दी करून अर्ज मागे घ्यायला लावत होते, मग निवडणूक पुढे आता EVM पण नाही राहणार, डायरेक्ट डिक्लेअर होतील. हां, तर त्याच्यामुळे आम्ही आमचं काही मत अजून बदललेलं नाही. काही ठिकाणी जिकडे संशय आहे तिकडे संशय आहे आणि त्याच्याबद्दल सुद्धा जेव्हा आमच्या हाती काही लागेल तेव्हा आम्ही बोलू. ठीक आहे, सगळ्यांना धन्यवाद.
सर, एक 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 सर सर एक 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 शेवटचा शेवटचा सर, एक काळ सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की भाजप मुंबईमध्ये वाढली कशी?
हां, नाही आता नको, चल.
एक काळ असा होता की काँग्रेसचे खासदार बाळासाहेबांच्या मदतीशिवाय निवडून येत नव्हते. मुरली देवरा असतील, गुरुदास कामत असतील, सुनील दत्त असतील. मग त्यानंतर आता कुठंतरी नेतृत्व, कुठंतरी आपल्या पण काही चुका झाल्यात का? भाजप एवढी मोठी विस्तारली मुंबईमध्ये?
नाही, त्यांना जाऊ दे, जास्त शब्दात काही मी विचित्र बोलत नाही, पण त्यांना त्यावेळेला मी जे हे मी भाषणात बोललोय की बाळासाहेबांनी त्यांना जर का तेव्हा दोन घास भरवले नसते तर भाजपाचा राजकारणात कुपोषणाने तेव्हाच बळी गेला असता. चला, सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.